नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पेन्शनधारकांना 12,500 रुपयांनी वाढ. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, EPS 95 pension योजनेअंतर्गत पेन्शन पात्र वेतन मर्यादा 25,000पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव आहे. या बदलाचा लाखो पेन्शनधारकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. EPS 95 म्हणजेच कर्मचारी पेन्शन योजना पेन्शनधारकांसाठी सरकारने एक महत्त्वाचा बदल जाहीर केला आहे. या बदलाअंतर्गत पेन्शन पात्र वेतनाची कमाल मर्यादा वाढवण्याची योजना आखण्यात आली असून त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. तर मित्रांनो, सध्या EPS 95 pension योजनेअंतर्गत पेन्शन पात्र पगाराची कमाल मर्यादा 15,000 आहे, परंतु नवीन प्रस्तावानुसार ते 25,000 पर्यंत वाढवण्याची योजना आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक पेन्शनमध्ये 12,500 पर्यंत वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, EPS 95 pension योजना ही एक महत्त्वाची पेन्शन योजना आहे, जी 1995 मध्ये संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सुरू करण्यात आली होती. ही योजना EPFOद्वारे चालवली जाते आणि त्याचे फायदे फक्त त्याच कर्मचाऱ्यांना मिळतात ज्यांनी किमान 10 वर्षे सेवा केली आहे. पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये 12% रक्कम त्याच्या PF खात्यात जाते, तर नियोक्ता देखील तितकीच रक्कम योगदान देते. या योगदानाचा एक भाग जो 8.33% आहे, जो की पेन्शन फंडात जमा केला जातो, जो कर्मचाऱ्यांची पेन्शन रक्कम ठरवतो. तर मित्रांनो, विद्यमान नियमानुसार पेन्शनची गणना कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या 60 महिन्यांच्या सरासरी पगारावर केली जाते. उदाहरणार्थ, जर तुमचा मासिक पगार 15,000 असेल तर तुम्ही 35 वर्षे सेवा केली असेल तर तुमचे मासिक पेन्शन 7,500 रुपये असेल. तर गणना सूत्र खालीलप्रमाणे आहे. पण पेन्शन पात्र पगार 25,000ने वाढवला तर तुमची पेन्शन देखील 12,500 पर्यंत वाढणार आहे. हा बदल कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा ठरू शकतो. तर विद्यमान नियमानुसार पहिल्याच 15,000च्या पेन्शन पात्र वेतन मर्यादेत कमाल पेन्शन 7,500 आहे. तथापि या पेन्शनमध्ये वाढ करण्याच्या प्रस्तावानंतर पगार मर्यादा 25,000 पर्यंत वाढवल्यास पेन्शन 12,500 रुपये होईल. हा बदल कर्मचाऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरू शकतो, विशेषतः ज्यांनी त्यांच्या नोकरीचा सेवा कालावधी पूर्ण केला आहे असे व्यक्ती. तर मंडळी, EPS मध्ये योगदान देणारे आणि 10 वर्षे सेवा पूर्ण करणारे कर्मचारी पेन्शनसाठी पात्र आहेत. मात्र वयाची 58 वर्षे पूर्ण केल्यानंतरच पेन्शनचा लाभ मिळणार आहे. वयाच्या 50 वर्षानंतरही पेन्शन घेता येते, मात्र त्यासाठी पेन्शनमध्ये कपात केली जाईल. जर एखाद्या कर्मचाऱ्याने वयाच्या 50 वर्षापूर्वी नोकरी सोडली तर त्याला पेन्शनसाठी 58 वर्षे वाट पाहावी लागेल. जर नोकरीचा सेवा कालावधी 10 वर्षापेक्षा कमी असेल तर पेन्शन फंडाची संपूर्ण रक्कम काढता येईल. EPS 95 pension योजनेअंतर्गत निवृत्ती वेतनात वाढ करण्याचा प्रस्ताव कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारा ठरू शकतो. यामुळे त्यांची मासिक पेन्शन तर वाढेलच, शिवाय त्यांची आर्थिक स्थितीही मजबूत होणार आहे. हा बदल अशा कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे ज्यांनी दीर्घकाळ सेवा केली आहे आणि आता निवृत्तीनंतर त्यांना जास्त पेन्शनची अपेक्षा आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.